शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा सण असलेल्या बैलपोळ्याच्या सणाला आपल्या बैलाला सजवण्यासाठी लागणारे सर्व सामान मिळवा होलसेल दरात. आजच भेट द्या. कुलस्वामी ट्रेडर्स, गंगापूर रोड, वैजापूर. संपर्क 9421314043. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नातून वैजापूर तालुक्यातील मौजे पालखेड येथील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ व बालसंगोपन योजना या योजनेच्या अंतर्गत एकूण 220 फायली मंजूर झाल्या आहे. यामुळे 220 लाभार्थ्यांना आता याचा लाभ होणार आहे. याबद्दल पालखेड येथील ग्रामस्थांकडून आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे विशेष आभार मानण्यात आले आहे. यासोबतच या सर्व 220 फाईलचे मंजुरीचे पत्र सोमवारी वैजापूर येथील द्रौपदी लॉन्स येथे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांच्या उपस्थितीत वाटप देखील करण्यात आले आहे.